शाळांमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करण्यात यावी असे परिपत्रक मार्च दोन हजार बावीस मध्ये काढण्यात आले होते. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी आणि निकोप वातावरण निर्मितीसाठी शालेय शिक्षण विभागातर्फे सखी सावित्री समिती स्थापन करण्यात आली आहे. यानुसार नॅब संचलित स्वामी विवेकानंद शाळेमध्ये सखी सावित्री समितीची स्थापना करण्यात आली. समितीचे पदाधिकारी म्हणून अनुगीता पवार अध्यक्ष, सीमा यलगुलवार सचिव, कांचना यन्नम सदस्य, डॉक्टर ज्योती कांबळे सदस्य, सारिका लोखंडे दामिनी पथक, राधिका जाधव सदस्य, अंगणवाडीच्या गीता भुदत, कुमारी निलंगीकर सदस्य यांची निवड झाली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक धनंजय शहा, वालचंद महाविद्यालय, अनुगीता पवार, शाळा व्यवस्थापन समिती, प्रशालेच्या मुख्याध्यापिका सीमा येलगुलवार, दामिनी पथकातील महिला पोलीस दहीहंडे, धायगुडे, शेख मॅडम आणि आरोग्य विभागातील कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख अतिथींनी या समितीची कार्य प्रमुख अतिथींनी या समितीचे कार्य स्पष्ट केले. ही समिती शाळेतील विद्यार्थ्यांची शंभर टक्के पटनोंदणी आणि उपस्थितीबाबत आग्रही असणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी समित्या कार्यरत असणार आहेत. प्रत्येक पातळ्यांवर पालकांचे समुपदेशन करण्यावर भर देण्यात येईल असे शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुलामुलींच्या शिक्षणावर दूरगामी परिणाम झालेले आहेत. अशा परिस्थितीत घर, शाळा आणि समाजात विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि बालस्नेही वातावरण मिळावे म्हणून वेगवेगळ्या पातळ्यांवर सखी सावित्री समिती स्थापन करण्यात आल्या आहेत. याप्रसंगी स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलातील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार शिंदे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.